सविस्तरपणे बातम्या बघूया आणि सुरुवातच मोठ्या बातमीनं करतोय. सुप्रीम कोर्टाने सत्ता संघर्षाच्या सुनावणीचा निकाल आता विधानसभेचे अध्यक्ष यांच्यावर सोपवलाय. दरम्यान राहुल नार्वेकरांनी संपूर्ण तरतुदींचा अभ्यास करून निर्णय घेतला जाणार असल्याची माहिती दिलेली आहे. ज्या काही प्रक्रिया आहेत त्या पूर्ण झाल्या की निर्णय समोर येईल. हा निर्णय घेण्याकरता घाई होणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने ठरवून दिलेल्या बाबीनुसार हा निर्णय घेतला जाईल किंवा विनाकारण विलंब होणार नाही, हेही राहुल नार्वेकरांनी स्पष्ट केलं. भरत गोगावले यांच्याबद्दल कोर्टाने म्हटलंय की त्यांची निवड कायमची अयोग्य नसल्याचं म्हटलंय.
rahul narvekar विधानसभा अध्यक्ष मुंबईत दाखल झालेले आहेत. असं म्हणतात की तुम्हाला महाराष्ट्रात फिरू देणार नाही, तुम्ही तर इथे मुंबईत दिसताय.
आता जे लोक संविधानिक पदावर असतात त्यांनी असंविधानिक कृत्य किती करावं हे त्या त्या व्यक्तींनी ठरवायचं असतं. मी आपल्याला यापूर्वी सांगितल्याप्रमाणे सभागृहाच्या बाहेर दिलेल्या धमक्या असतील, दिलेली टिप्पणी असेल, यावरती मी लक्षही देत नाही आणि त्यावर विचारही करत नाही.
हो, पण तुम्ही इथे आलात. आणखीन विधानसभेतला सगळ्यात कळीचा मुद्दा अपात्रता प्रकरण आता ऐन ऐरणीवर आलाय. काय घेताय निर्णय?
निर्णय तुम्हाला आज कसं सांगू मी, पहिली आपल्या पूर्ण प्रोसेस कंप्लीट करायला लागेल. त्यामुळे योग्य निर्णय हा निश्चित रूपाने रित्या होईल ह्याबद्दल आपण आश्वासित राहा.
विरोधक म्हणताय की 15 दिवसात निर्णय घ्या, तुम्ही म्हणतायत की प्रोसिजर पूर्ण होईल. म्हणजे चालढकल होते का, वेळ काढू आहे का, किती वेळ लागेल?
मी आपल्या माध्यमातून स्पष्ट सांगू इच्छितो की मी कोणाच्याही सांगण्यावरनं हा कार्यक्रम पूर्ण करण्यासाठी, ही प्रोसिजर पूर्ण करण्यासाठी निर्णय घेणार नाही. जेवढा संविधानिक तरतुदी पूर्ण करण्यासाठी नियमाप्रमाणे वेळ जेवढा लागतो तेवढा वेळ मी घेणार. त्यामुळे जर का कोणाला वाटत असेल 15 दिवसात करावा, 3 महिन्यात करावा, 2 महिन्यात करावं, तर त्यांनी तो विचार स्वतःकडे ठेवावा. मी नियमाप्रमाणेच काम करणार.
तुम्ही परदेशात होता ना, उपाध्यक्षांनी निर्णय घेतला असता तर?
उपाध्यक्ष निर्णय घेऊच शकत नाहीत. उपाध्यक्षांकडे अधिकार तेव्हाच येतात जेव्हा विधानसभा अध्यक्षांचं कार्यालय रिक्त असतं, म्हणजे ती नियुक्ती झाली नसते. विधानसभा अध्यक्षांची ज्या वेळेला नियुक्ती होते आणि ते कार्यरत असतात तेव्हा विधानसभा उपाध्यक्षांकडे कोणतेही अधिकार येत नाहीत.
अखेरचा प्रश्न, विधानसभा अध्यक्ष म्हणून आधीच्या राजकीय परिस्थितीमध्ये हा निर्णय घेणं सोपं गेलं असतं का आत्ताच्या राजकीय परिस्थितीमध्ये हा निर्णय घेणं सोपं जाईल, म्हणजे काय सांगाल?
विधानसभा अध्यक्ष म्हणून निर्णय घेत असताना मी राजकीय परिस्थिती बघत नाही, मी कायदा बघतो आणि संविधानातली तरतुदी बघतो.
राजकारणात राजकीय नेता म्हणून जरी निवडून rahul narvekar आले असले तरी rahul narvekar विधानसभा अध्यक्ष म्हणून मी फक्त आणि फक्त कायद्याचंच पालन करणार हे ठामपणे सांगतायत. अजून बराच वेळ निर्णय घ्यायला लागणार एवढं निश्चित. व्हिडिओ जर्नालिस्ट नवनाथ मुकेसह प्रशांत बाग, News18 Lokmat, Mumbai.
Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे नेते अनिल